डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे पीएचडी चे दिवे. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 15 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. नागपूर येथे भरलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पीएचडी धारकांचा रोष अंगावरती ओढून घेतला. एका प्रश्नाला उत्तर देत असताना पीएचडी करून काय ते दिवे लावणार आहेत का, अशा प्रकारचे विधान केले आणि महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली. नाहीतरी अजितदादा पवार वादग्रस्त विधानांसाठी तसे प्रसिद्ध आहेत. पूर्वी धरणाच्या बाबतीत केलेलं विधान आणि त्यावेळी त्यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या समाधी स्थळावरती जाऊन केलेला आत्मक्लेश पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या लक्षात आला. याच निमित्तानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पीएचडी चे दिवे. पीएचडी करून काय दिवे लावणार? पीएचडी करून काय दिवे लावणार हा तर मोठा संशोधनाचा विषय आहे. पीएचडी करून काय दिवे लावणार हा तर मोठा संशोधनाचा विषय आहे. पण कितीही नाही म्हटले तरी विधानात टवाळकीचा आशय आहे. पण कितीही नाही म्हटले तरी विधानात टवाळकीचा आशय आहे. विधानात टवाळकीचा आशय आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, पीएचडी करून काय दिवे लावणार का हा तर मोठा संशोधनाचा विषय आहे. पीएचडी करून काय दिवे लावणार का हा तर मोठा संशोधनाचा विषय आहे. पण कितीही नाही म्हटले तरी विधानात टवाळकीचा आशय आहे. पण कितीही नाही म्हटले तरी विधानात टवाळकीचा आशय आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, कालच्या त्या धरणाची चर्चा, कालच्या त्या धरणाची चर्चा आता आता कुठे ओसरते आहे. कालच्या त्या धरणाची चर्चा आता आता कुठे ओसरते आहे. कितीही आत्मक्लेश केले तरी, कितीही आत्मक्लेश केले तरी गाडी नको नको तिकडे पुन्हा घसरते आहे. कितीही आत्मक्लेश केले तरी गाडी नको तिकडे पुन्हा पुन्हा घसरते आहे. गाडी नको तिकडे पुन्हा पुन्हा घसरते आहे.
सदर वात्रटिकेचं हेच दुसरं कडवं पुन्हा एकदा. कालच्या त्या धरणाची चर्चा, कालच्या त्या धरणाची चर्चा आता आता कुठे ओसरते आहे. कालच्या त्या धरणाची चर्चा आता आता कुठे ओसरते आहे. कितीही आत्मक्लेश केले तरी गाडी पुन्हा नको तिकडे घसरते आहे. कितीही आत्मक्लेश केले तरी गाडी पुन्हा पुन्हा नको तिकडे घसरते आहे. गाडी पुन्हा पुन्हा नको तिकडे घसरते आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. हशा मिळेल टाळ्याही मिळतील, हशा मिळेल टाळ्याही मिळतील, सोबत फटकळपणाही सिद्ध होईल. हशा मिळेल टाळ्याही मिळतील, सोबत फटकळपणाही सिद्ध होईल. पुन्हा नव्याने आत्मक्लेश केलास तर आत्मक्लेशाची सुद्धा हद्द होईल. पुन्हा नव्याने आत्मक्लेश केलास तर आत्मक्लेशाची सुद्धा हद्द होईल. आत्मक्लेशाची सुद्धा हद्द होईल. यापेक्षा वेगळं दुसरं ते काय घडणार आहे हे सांगणारं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. हशा मिळेल टाळ्याही मिळतील, हशा मिळेल टाळ्याही मिळतील, सोबत फटकळपणाही सिद्ध होईल. हशा मिळेल टाळ्याही मिळतील, सोबत फटकळपणाही सिद्ध होईल. पुन्हा नव्याने आत्मक्लेश केला तर आत्मक्लेशाची सुद्धा हद्द होईल. पुन्हा नव्याने आत्मक्लेश केला तर आत्मक्लेशाची सुद्धा हद्द होईल. आत्मक्लेशाची सुद्धा हद्द होईल. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पीएचडी चे दिवे. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.